ओ गुरुदादा, गुरुदादा, अहो, थांबा की ओ. ओ गुरुदादा, अहो थांबा की.
काय रे करणे?
एवढं कुठं तुरु तुरु चालला तुम्ही?
अरे कट्ट्यावर चाललोय बाबा.
कट्ट्याव कशाला?
हा. अरे इथं गावामध्ये रेंज नाही, तुला तर माहिती आहे ना, म्हणून कट्ट्यावर चाललोय रेंज साठी.
तुम्हाला काय करायचं आता रेंजचं?
अरे मला युट्यूब बघायचंय.
युट्यूब का बघायचे?
हा. अरे युट्यूबला आहे ना आदर्श मराठीची नवीन web series येणार आहे, अस्सल गावरान मराठी बाज असलेली gramin katha.
हा का?
हा.
हो गुरुदादा, मी काय म्हणतोय, त्याच्यात जुने कलाकार असणार का नवीन कलाकार बनणार ते?
अरे कलाकार पण तेच, गाव पण तेच, फक्त कथा नवीन.
हा का?
हा.
मग तुम्ही केला ना सबस्क्राईब?
अरे आता इथं रेंज नाही ना, म्हणून कट्ट्यावर चाललोय. तिथं गेलं की रेंज येईल, मग करतो सबस्क्राईब.
मी पण करतो सबस्क्राईब आणि घरच्याला पण सांगतो सबस्क्राईब करा म्हणून, सगळ्या नातेवाईकांना पण सांगतो राव.
हा. सांग ना आता कसं आहे बघ, कट्ट्यावर गेलं ना तिथं पण दहा बा- दहा बारा टाळके बसलेले असतील, त्यांना पण सबस्क्राईब करायला लावू.
हा. हा बरोबर बरोबर.
आहे का नाही?
अहो गुरुदादा एक राहिलं ना आपले प्रेक्षक.
काय? अरे हा, नमस्कार प्रेक्षकांनो, आम्ही तर चॅनल सबस्क्राईब केलाय, तुम्ही पण चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांना सांगा आणि तसंच तुमच्या मित्रमैत्रिणींना पण चॅनल सबस्क्राईब करायला सांगा.
युट्यूब वर Adarsh Marathi हा चॅनल लाईक करा आणि भरभरून अशा कमेंट करा.
चल मग करण्या.
चला.